थोडी थोडीच घ्या दोघं.
मित्रांनो, आपल्यासोबत अ, अष्टमी हिंदकेसरी ड्रायव्हर, आज अ, नवमी हिंदकेसरी ड्रायव्हर झाला नाना. अ, पहिल्यांदा आपलं हार्दिक अभिनंदन. आजचं मैदान कसं पार पडलं?
चांगलं एक नंबर मैदान केलं त्यांनी.
आज अ, खूप गाड म्हणजे आज चार पाच गाड्या तरी बसला तुम्ही, तीन गाड्या बसला,
जवळ तीन गाड्या बसल्या. हो, तिन्ही गाड्या गुलालाच पात्र झाल्या.
तेच का, म्हणजे एक आनंदाचा.
दोन क्वार्टरला राहिल्या आणि एक अ, मो मोठ्या अड्ड्यात राहिल्या.
हां अ, नक्कीच आज भुंगा आणि मेहरबान ही गाडी कशी पळाली? ख खरं स्पीड लागलं होतं सेमीला.
चांगली पळाली गाडी. गाडी पळायला चांगली.
आज मिलिंद शेट आलेत का नाहीत?
आलेत आलेत.
अ, कसं वाटतं एकंदरीत आज अ, म्हणजे फायनलला गाडी दोन नंबर लागली,
हो, दोन झाला.
कसं काय वाटलं? म्हणजे फायनलचा अनुभव कसा होता? कारण खऱ्या अर्थानं फायनल चांगला होता आणि अ, गाडी पण चांगली पळाली.
गाड्या सगळ्या चांगल्या आहेत त्या गाड्या.
हां
कसं आहे, सगळे नंदी सारखं आहेत.
बरोबर, नक्कीच.
कोणाच्या नशिबात आहे त्याच्या नशिबात ते होतच ते.
नाना, आज महत्त्वाचा मुद्दा होता एक, म्हणजे खूप दिवसांपासून सगळ्या महाराष्ट्राची इच्छा होती ती तुम्ही पूर्ण केली. आज तुमची पण इच्छा नाना पूर्ण झाली एकंदरीत.
हां, पूर्ण झाली झाली पूर्ण. राहुल पाटलामुळे माझी इच्छा पूर्ण झाली, राहुलदादा पाटील यांच्या.
अ, कसं वाटतं नाना? कारण की अ, मला वाटतं क- किती दिवस तुम्ही सर्जाच्या गाडीवर नव्हता नाना, एक वर्षानंतरचा हा काळ होता, त्यानंतर तुम्ही बसला, आज कसं वाटलं?
आनंद आहे आज. एक वर्ष नव्हतं
आज महाराष्ट्राला सांगा कसं वाटलं आज?
ना, आनंद झाला आज, भरपूर आनंद झाला.
आज अ, ज्यावेळी गाडीवर गटालाच बसला होता त्यावेळी कसं वाटलं होतं? कारण सर्जा तुमच्या पुढं होता, मथुर तीच गाडी हिंद केसरी जोडी होती.
हो, झाली आज पण सीमे लागली, उलट्या खांदा लागली गाडी, थोडी इकडे तिकडे लागली असती तर मग झालं होतं ते काय.
नाना, होतं असं कधीतरी होतं की हां तेच की
हे सगळीच प्रत्येकजण जिंकायला आला असतो, ही बैल सगळीच आपली आहेत, हारजीत झालीच पाहिजे.
नक्कीच नाना, बरोबर. कारण अ, कुठेतरी असतं बाबा गटाला गाडी तर झाली, हे महत्त्वाचं होतं सरांसाठी, तो आशीर्वाद होता सरांच्या, नक्कीच आत्म्याला शांती मिळाली असेल की आज ही गाडी पळाली आणि त्यात नाना सर ते म्हणले असतील की आज आज माझे नाना बसले गाडीवर.
हां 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 हो, त्यांच्या आशीर्वादानंच आपण गुलालात राहिले,
अ, काय सांगाल एकंदरीत आज दादा पण म्हटले की हम्म.
म्हणून त्यांचा प्रत्येक बॅनरला कायम आठवण म्हणून हे असतं माझ्याकडं.
हो, नक्कीच नाना, हे सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे तुमचं आणि सरांचं प्रेम नातं.
हां,
अ, आज खऱ्या अर्थानं ज्यावेळी गटाला गाडी पळाली त्यावेळी कसं वाटलं, सर्जाचा पळ कसं वाटलं तुम्हाला?
आनंद झाला होता गाडी पण
चांगलं. जी हिंद केसरी जोडी पळाली होती ती आज कसं वाटली, म्हणजे तुम्हाला गटाला कसं पळताना वाटली?
चांगली चांगली पळाली गाडी ती.
फक्त जरा पब्लिकने जरा मला वाटतंय
ती काय प्रेक्षक काय जन्म हवं सगळ्याला असते, त्यामुळे होतं एवढं तेवढं चालतं.
अं, नक्कीच नाना, पण एकंदरीत कुठेतरी समाधान आज तुम्हाला म्हणजे वाटलं असेल, कारण आज राहुल दादा पण म्हटले की नानांची पण इच्छा होती ती पूर्ण झाली.
झालं, हो झाली पूर्ण, केली त्यांनी पूर्ण.
कारण सकाळी ते म्हटले होते की नानांना मी सांगितलं आपण बसायचे, हे कसं समीकरण कधी जुळून आलं होतं काय
हां, ही एक महिना मला दादाने फोन केला होता, त्यावेळेस सांगितलं होतं की आपल्या एक ठिकाणी तिरकोट करायचं आहे.
हम्म.
म्हणजे तुम्ही म्हणचाल त्यावेळेस म्हणजे त्यांना शब्द दिला होता, ती गाडी जर राहील तर तिने फेर हाणणार.
नाना, हे ज्यावेळी मैदान जवळ जवळ येत होतं तुम्हाला त्यावेळी काय कसं वाटत होतं की हा क्षण कधी येतोय असं वाटत होतं तुम्हाला?
हां, ही सगळी प्रेक्षकांची इच्छा पूर्ण करायची होती.
नक्की नाना, सर्व म्हणजे महाराष्ट्राची पूर्ण महाराष्ट्राची नाना इच्छा होती आणि आज त्या गाडीसाठी फक्त महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून अ, सगळे प- मथुर सर्जा प्रेमी आले होते, कारण ते तुम्हाला फक्त बघायचं होतं त्या गाडीवर आणि ते तुम्ही सिद्ध करून दाखवले नाना.
हो हो, सगळे सगळे हो हो,
अ, आज हा आनंद झाला आणि दुसरा आनंद म्हणजे अ, दुसरी गाडी राहिली बुंगा आणि मेहरबान, ती पण राहिली.
भोंगा नाही का. हो.
अ, मिलिंद शेठचं तुमचं बोलणं वगैरे झालं?
हो, नाही अजून त्यांचं माझं बोलणं झालं.
नाही झालं, पण तरी पण अ, एक समाधान आहे.
हो.
जे अ, गोट्यावर पण नंदी असतात आपल्या, ते पण अ, गुलालास पात्र ठरलेत आत.
हो. घाटावर माझ्या माझाच मुंबईत गेल्यावर त्यांचा.
अ, नक्कीच नाना, खरं म्हटलं तर हेच प्रेम असतं आणि हां
जो नंदी माझ्या दा दारा हे जे दावणीला येईल तो नंदी माझाच.
नक्कीच नाना, अ, दिवाण्या पण घेतला, दिवाण्या पण चांगला पळतो नाना.
हां. हो.
पण अ, दिवाण्या आणि तेजाचं एक समीकरण जुळतंय, पण तेजा अलग आणि दिवाण्या अलग असं का ठेवलाय?
हां. नाही, दोन्ही बैल एक ठिकाणी पळत नाहीत.
दोन्ही बैल दा एका ठिकाणी असले की पळत नाहीत.
हां.
कारण मी असं ऐकलंय की म्हणजे अ, पळत नाहीत, अ, गोट्यावर एकत्र असले की ते दोघांच्या यानं पळत
हां, काय काय पळते ते, काय काय पळत नाही, मग त्यामध्ये तिकडे ठेवले.
अ, नक्कीच नाना, कुठेतरी आज सगळ्याचा आनंद आहे, आम्हाला पण आनंद आहे की ही गाडी पळाली आणि नक्कीच अजून तुम्ही परत सर्जाच्या गाडीवर शंभर टक्के बसणार.
हां, बसणार बसणार.
अ, मित्रांनो बघू शकता, नानांचा जास्त काही वेळ घेत नाही. नाना, आज परत एकदा तुम्ही अ, एक नाव चांगलं केलंय आज.